मित्रांनो, आज आमच्या गावची जत्रा आहे मित्रांनो. अ, खंडोबा महाराजांची जत्रा आहे मित्रांनो. मस्तपैकी अं, जत्रा भरलेली आहे मित्रांनो. एकदम मस्त अशी अ, गावची जत्रा असल्यावर भरपूर अशी गर्दी असते मित्रांनो. जायचं आहे आज जत्रात, तर चला.
खंडोबा बाबाचं मंदिर मित्रांनो, खंडोबा महाराज देवस्थान देवळाली प्रवरा. मंदिर बघा किती मस्त लाइटिंग टाकली त्या बघा, काय मस्त चमचम चमकत आहे मित्रांनो. मस्त पैकी दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो. मध्ये काय मोबाईल नाही व्हिडिओ काढला, तिथं दर्शन घेतलं आणि मग बाहेर आलो. बघा मस्त पैकी मंदिर सजवेले. मी व्हिडिओ बनवायला आलोय भाऊ, मला ऐक नाही, मला खायचं नाही, मी व्हिडिओ बनवायला आलोय. मंदिर पाठीमागून पाहायचं होतं रे. हम्म सगळीकडे ये जे. हे बघा मित्रांनो, पलीकडे आपलं मंदिर बाबाचं.
मित्रांनो जत्रातून तिकडून आलो आता आणि साई मंदिरामध्ये आलो इथं दर्शनाला, कारण की इकडं काय दीदीला मी आणत नसतो, म्हणजे येणंच होत नाही, त्याच्यामुळं आलो. ह्या बघा दीदी पण आहे पाठीमागं. इथं पाण्याचा कुंड आहे. ह्या बघा समोर साई मंदिर आहे. आसपास बसायला जागा आहे एवढ्या ठिकाणी. हे माणसं बसलेले आहे इथं. चला आधी दर्शन घेऊ. पांडुरंगा. साई. साईबाबा व्यवस्थित. मस्त अशी मूर्ती आहे मित्रांनो. हा बघा साईबाबाची किती मस्त केलेले. वर बघा मंदिर बस आहे. मित्रांनो जत्रातून जाऊन आलेलो आहे बरं का मित्रांनो आम्ही. अं, कसं मग तिथं शूट करायला टा आपलं जमलं नव्हतं एवढं, त्याच्यामुळं मग घरी येऊन काही शूट केला मित्रांनो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा. कशी वाटली जत्रा मित्रांनो आमच्या गावची कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक ठोका मित्रांनो. सर्वांना जय आदिवासी. भेटूया आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.